नमस्कार मित्रांनो, shaktipeeth mahamarg हा महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाकांक्षी आणि ऐतिहासिक प्रकल्प मानला जात आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील विविध शक्तिपीठांना एकमेकांशी जोडून पर्यटन, व्यापार, वाहतूक आणि स्थानिक अर्थव्यवस्था यामध्ये मोठी क्रांती घडवू शकतो. मात्र असा भव्य प्रकल्प साकारताना अनेक अडचणींनाही सामोरे जावे लागत आहे. विशेषतः भूसंपादन ही एक मोठी अडथळ्याची शर्यत ठरत आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये भूसंपादनाची अधिकृत अधिसूचना जाहीर करण्यात आलेली होती. विशेषतः सांगली जिल्ह्यातील काही भाग आणि सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ व पंढरपूर तालुक्यातील गावांमध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. तथापि या काही भागांमध्ये भूसंपादनास विरोध होताना दिसत आहे. शेतकऱ्यांनी आपली जमीन देण्यास नकार दिला असून अनेक ठिकाणी आंदोलनाच्या हालचाली देखील सुरू आहेत. यामुळे या भागांतील प्रशासनास फार काळजीपूर्वक आणि शहाणपणाने पावले टाकावी लागत आहेत. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांची शंका दूर करणे, अधिक पारदर्शक प्रक्रिया ठेवणे आणि योग्य मोबदला देणे हे महत्त्वाचे आहे. या भागातील विरोध लक्षात घेता हा टप्पा अत्यंत संवेदनशील ठरतोय. शक्तिपीठ महामार्गाला सर्वात प्रखर विरोध कोल्हापूर जिल्ह्यातून झाल्याचे चित्र आहे. विशेषतः बागायती जमिनींमधून महामार्ग जाणार असल्याने शेतकऱ्यांचा संताप वाढला होता. मात्र nagpur goa shaktipeeth mahamarg Kolhapur जिल्ह्यातून जाणारच असल्याचे स्पष्ट संकेत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. यासाठी गरज तिथे महामार्गाची अलाइनमेंट बदलण्याचा निर्णय घेतला जाईल असे म्हटले आहे. नवीन प्रस्तावित रस्ता कोरडवाहू पट्ट्यातून जाईल आणि शक्यतो बागायती जमिनी टाळण्याचा प्रयत्न केला जाईल. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान कमी होईल आणि विरोधही नरम होईल. या निर्णयामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार हे जवळपास निश्चित झाले आहे. हाच काहीसा पॅटर्न सांगली व सोलापूर जिल्ह्यामध्येही राबवला तर मला नाही वाटत की शेतकरी याला विरोध करतील. विदर्भात मात्र शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला विशेष विरोध दिसून येत नाही. यवतमाळ जिल्ह्यात जमीन मोजणी आणि खुणा टाकण्याचे काम पूर्ण झाले आहे. या भागात शेतकरी सहकार्य करत असून बहुतांश लोक प्रकल्पाच्या फायद्यांविषयी सकारात्मक आहेत. वर्धा जिल्ह्यातही लवकरच अधिसूचना जाहीर होणार आहे. हिंगोली व परभणी जिल्ह्यांमध्ये काही सौम्य स्वरूपाचा विरोध दिसतोय, परंतु तो मुख्यतः गैरसमजांमुळे असल्याचे दिसते. सरकारकडून योग्य माहिती दिल्यास आणि संवाद वाढवल्यास तो विरोधही दूर होऊ शकतो. संपूर्ण महाराष्ट्रात पाहता पश्चिम महाराष्ट्रात विरोध जास्त तर विदर्भात समर्थन अधिक असे चित्र सध्या दिसत आहे. त्यामुळे सरकारने या विरोधाला गांभीर्याने घेत लोकशाही मार्गाने संवाद साधत आणि अलाइनमेंटमध्ये लवचिकता ठेवत हा प्रकल्प पुढे नेणे गरजेचे आहे. shaktipeeth mahamarg हा केवळ एक रस्ता नाही, तर महाराष्ट्राच्या भविष्यातील आर्थिक, धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून एक मेरुमणी ठरणार आहे. विरोध आणि अडचणींचे भान ठेवून जर सरकारने समन्वयाने काम केले तर हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाचा नवा अध्याय लिहू शकेल.